दीड वाटी कडक दूध उकळून घेतलेलं आहे व हे खजूर आपल्याला दुधामध्ये भिजत घालायचे आहेत. पंचवीस खजूर मी घेतलेले आहेत. तर ते उकळलेलं दूध आपण याच्यात टाकूया आणि एक तास झाकून ठेवल्यानंतर आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर खूप हेल्दी आणि टेस्टी केक हा होणार आहे. अर्धी वाटी बटर घ्यायचं आहे. बटर मी थोडं वितळून घेतलेलं आहे व ते गव्हाच्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स आपल्याला करून घ्यायचं आहे. ज्यांना शुगर आहे किंवा ज्यांना साखर हा प्रकार आवडत नाही खायला तर त्यांच्यासाठी खूप हा छान केक आहे. जे वजन कमी करतात तर त्यांच्यासाठी पण हा केक छान आहे. खूप हेल्दी आणि टेस्टी रेसिपी आहे. बटर व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर जे आपण खजूर आणि दूध बारीक केलेलं होतं मिक्सरमध्ये तर आपल्याला ते आता ॲड करायचं आहे याच्यात व ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे ते व्यवस्थित. आणि लागेल त्याप्रमाणे आपल्याला दूध याच्यात ॲड करायचं आहे. जर दूध कमी पडतंय, घट्ट झालेलं दिसतंय ते आता, तर याच्यात आपण आता दूध ॲड करूया, म्हणजे जे बॅटर आहे ते व्यवस्थित होईल. लहान मुलं पण खजूर खाण्यासाठी त्रास देतात, तर या पद्धतीने खजूरचा केक बनवून दिला तर लहान मुलं पण आवडीने खातात. याच्यात कोको पावडर पण वापरू शकतात. तर कोको पावडर जर घ्यायचं असेल तर अर्धी वाटी हे प्रमाण याला घ्यायचं आहे कोको पावडरचं. एक चमचा बेकिंग सोडा टाकला आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकायचं आहे आपल्याला. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सोडा मिक्स केल्यानंतर बॅटर जास्त वेळ ठेवायचं नाही आहे आपल्याला. तर हे बॅटर पटकन आपण भांडा आधी तयार ठेवलेलं आहे. तर केकच्या भांड्याला मी आधीच तूप आणि गव्हाचं पीठ लावून घेतलेलं आहे. तर हे पहा रेडी ठेवलेलं आहे. तर याच्यात आपल्याला आता ते बॅटर टाकायचं आहे, जे केकचं बॅटर तयार झालेलं आहे तर ते आपल्याला याच्यात आता ओतायचं आहे. आणि हा केक आपण गॅसवरती पण ठेवू शकतो पातेल्यात. तर एकदम इझी आणि पटकन होणारा आहे. मी आता ओव्हनमध्ये केलेला आहे. तर ओव्हनमध्ये हे ड्रायफ्रूट्स मी जरा बारीक कट करून घेतले होते, तर ते टाकून द्यायचे आहेत. मी काजू आणि बदाम घेतलेले आहे त्याच्यात. तर तुमच्याकडे अक्रोड असतील वॉलनट तर तुम्ही ते सुद्धा यूज करू शकतात.
व ते व्यवस्थित टॅप करून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने थोडेसे काजू बदाम असे प्रेस करून घ्यायचे थोडेसे, म्हणजे ते व्यवस्थित केकमध्ये बेक होतात छान. ओव्हन मी आधीच प्रीहीट करून घेतलेला होता दोन मिनिटासाठी. तर आता ओव्हनमध्ये केक ठेवूया बेक होण्यासाठी आणि मी दहा मिनिटाचा टायमिंग लावलेला आहे ओव्हनमध्ये. आत्ता दहा मिनटं टायमिंग सेट करत आहे. तर आणि गॅसवरती जर तुम्ही पातेल्यात हा कुकर ठेवला तर मंद आचेवर कमी गॅसवरती तीस मिनटं ठेवायचा आहे आपल्याला हा केक. तर दहा मिनटं झालेले आहेत, इथं झिरो झिरो टायमिंग पडला आहे. तर आपण आता हे सगळं ओव्हन गरम आहे, तर आपण चाकू घालून चेक करून बघूया. जर चाकूला केक काही जराही चिपकला नाही तर आपला केक बेक झालेला असतो, पण याला अजून आपल्याला पाच मिनटं ठेवायला लागणार होता. तर हे पहा, आपला केक तयार झालेला आहे. तर मी थोडं चॉकलेट सिरप थोडं त्याच्यावर टाकलेलं आहे, म्हणजे लहान मुलांना छान आवडतं. तर तुम्हाला कट करून पण दाखवते. तर नक्की कमेंट्समध्ये सांगा की केक कसा झालेला आहे. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.